नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ बघणार आहोत, तर त्याला आपण भरड असे म्हणतो. हा ऐकायला थोडा वेगळा वाटत आहे, पण चवीला खूप छान आणि लहान मुलं पण खूप आवडीने खातात. तर तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा आणि घरच्या एकदम कमी साहित्यातच होणारा हा पदार्थ आहे, तर त्यामुळे तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करू शकता आणि ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता भरड तयार करण्यासाठी आधी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ती आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण वरण लावतो त्याच प्रकारे आपल्याला ही तू वरणासारखं शिजवून घ्यायचं आहे. तर आता तुरीची डाळ मी कुकरमध्ये टाकून दिलेली आहे आणि आता त्याला स्वच्छ आपण धुवून घेऊया एक दोन पाण्याने. तर पाणी टाकून दिलेलं आहे आणि आता स्वच्छ धुवून घेते तुरीच्या डाळीला. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. साधारणतः दोन ग्लास मी पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की हे वरण आपल्याला पूर्ण गाळ शिजू द्यायचं आहे, कारण की गाळ शिजल्यानंतरच छान स्मॅश झाल्यानंतरच आपलं भ जे भरड आहे ते चांगलं होईल खायला. तर पाणी मी टाकून दिलेलं आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकते आणि हळद टाकल्यानंतर त्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया आपण. ज्या प्रकारे आपण वरण लावतो त्याच प्रकारे मी तसंच लावून घेत आहे आणि एकदा मिक्स करून दिले आहे आणि आता कुकर लावून देऊया. तर गॅसवरती हाय फ्लेमवरती ज्या प्रकारे आपण वरण शिजवतो त्याच प्रकारे मी आता कुकर गॅसवरती ठेवून दिलेला आहे. साधारणतः तीन तीन शिट्ट्या कुकरच्या झाल्यानंतर तर आता आपल्याला गूळ लागणार आहे. तर एक गूळ घेतलेला आहे. आधी आता आपण गूळ छान किसून घेऊया. खूप लहान मुलं अशी असतात की त्यांना गूळ खायला आवडत नाही, पण ते आपल्या आरोग्यासाठी खायला खूप चांगला आहे गूळ. तर तुम्ही अशा प्रकारे जर पदार्थ बनवले गुळापासून तर मुलं पण खूप आवडीने खातील. गूळ किसून झाल्यानंतर आता एका पातेल्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी साधारणतः पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर त्या पाण्यामध्ये आता तो गूळ टाकून घेऊया आपण आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला चमच्याच्या सहाय्याने पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. आणि हे गुळाचं पाणी आपल्याला तयार करायचं आहे.
आता या गुळाच्या पाण्याने तर साधारणतः तीन ते चार बाऊल मी कणिक घेतलेली आहे. जी वाटी तुम्हाला मी दाखवली होती तर साधारणतः चार वाट्या कणिक असेल. तर त्यामध्ये जे पाणी केलेलं आहे आपण गुळाचं, तर त्या गुळाच्या पाण्याने आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं टाकूनच ही कणिक भिजवायची आहे, कारण आपल्याला कणिक थोडी घट्टच भिजवायची आहे, जास्त पातळ भिजवायची नाही. त्यामुळे भिजवताना आपल्याला थोडं थोडं अगदी गुळाचं पाणी घालूनच ही कणिक भिजवून घ्यायची आहे, कारण की ती जास्त सैल नको व्हायला. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मी त्याचा एक गोळा तयार करून घेते. तर आता आपली कणिक मळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम असा घट्टसर गोळा मी तयार केलेला आहे. तर दहा ते पंधरा मिनटं आता आपण त्याला त्याला छान ठेवून देऊयात आणि दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे किंवा मोठे असे करू शकता. तर मी मीडियम साईजचे अशा प्रकारचे गोळे तयार केलेले आहे. तर आता ते एका लाटणं घेऊन आता छान चपाती लाटून घेऊया. तुमच्या आवडीनुसार थोडी जाडसर किंवा पातळ अशा प्रकारे तुम्ही चपाती लाटून घेऊ शकता. तर लागल्यास थोडं थोडं पीठ घेऊन त्यावरती कणिक घेऊन तुम्ही लाटून घेऊ शकता. तर थोडं थोडं पीठ घेऊन मी आता गोल अशी चपाती लाटून घेत आहे. तर ही चपाती लाटून झाल्यानंतर जे आपण बाकीचे गोळे केलेले आहे त्याचे पण आपल्याला अशाच चपात्या लाटून घ्यायच्या आहे. आणि आपल्या आता चपात्या लाटून झाल्यानंतर अशा प्रकारे एक चाकू घेऊन त्याचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आधी आडव्या लाईन, ज्या प्रकारे आपण ज्या प्रकारे आपण शंकरपाळे वगैरे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला अशा त्याचे काप करून घ्यायचे आहे. थोडे मोठ्या साईजचे करायचे आहे. तर आता उभ्या लाईन झाल्यानंतर आडवे काप त्याचे आडव्या लाईन त्यावरतीच अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचे आहे.
थोडं काळजीपूर्वकच आपल्याला करायचे आहे की जेणेकरून ते चिपकायला नको. तर अशा प्रकारे एक एक करून सर्व चपाती ज्या आपण लाटलेल्या आहे त्या सर्व असे काप आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्या एका प्लेटमध्ये हे सर्व काप आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे सर्व काप आपल्याला एक एक करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत की टाकताना आपल्याला थोडं इझी जाईल, त्यामुळेच मी थोडे वेगवेगळे करून असे टाकत आहे काप. हे काप पूर्ण झाल्यानंतर आता आपलं वरण पण शिजलेलं असेल तर आता वरण आपल्याला पूर्ण गरम पाणी त्यामध्ये टाकून पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे, थोडं पातळ करून घ्यायचं आहे. तर गरम पाणी मी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि वरण बघू शकता तुम्ही पूर्ण स्मॅश करून घेतलेलं आहे. रईनी किंवा ब्लेंडरनी पण तुम्ही करू शकता जर वरण व्यवस्थित शिजलेलं नसेल तर.
तर वरण छान
स्मॅश करून घेतलेलं आहे मी. तर आता वरण एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि त्यामध्ये आता आपण जे गरम पाणी केलेलं आहे त्यामध्ये आपण टाकून घेऊयात. थोडं पातळ करायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये जे आपण कणकीचे जे छोट्या तुकडे बनवलेले आहे यामध्ये टाकायचे आहे, तर ते कणकीचे तुकडे यामध्ये टाकल्यानंतर थोडं घट्टसर घट्टपणा येतो त्याला, तर त्यामुळेच आपल्याला थोडं पातळ करून घ्यायचं आहे.
तर ते आपल्याला
तर वरण आता आपण पातळ करून घेतलेलं आहे. तर साधारणतः एक ग्लास या वाटीनी दोन ते अडीच वाटी हा गूळ असेल तर त्या वरणामध्ये आता आपण टाकून देऊयात. पूर्ण गूळ आता मी त्यामध्ये टाकून घेत आहे आणि आता आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं मीठ पण आता त्यामध्ये आपण टाकून घेऊया. आपल्या चवीनुसार आवडीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालू शकतो. तसं तर तर मीठ पण टाकून दिलेलं आहे. आता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता हे मिश्रण आपल्याला गॅसवरती जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर एकदा गॅस पेटवून घेते आणि नंतर गॅसवर ठेवून देते.
तर आता साधारणतः याला दहा ते पंधरा मिनटं उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. याला ढवळायची पण गरज नाही तसं. तर उकळी येईपर्यंत आता आपण याला शिजू देऊयात. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारेच तुम्हाला आपण पातळ करायचं आहे. तर आपल्या आहारासाठी ते एकदम पौष्टिक आहार आहे हा. तुम्ही मुलांना सुट्टीच्या दिवशी किंवा एखाद्या सॅटरडेला वगैरे पण बनवून देऊ शकता. तर आता आपले पोळ्या लाटून आपण तुकडे पण बनवून घेतलेले आहे. आणि आता दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपल्या उकडी आलेली आहे. तर आता आपण उकडी आलेली आहे तर त्यामध्ये आता आपण एक एक करून सर्व तुकडे टाकून देऊयात. अशा प्रकारे तुम्ही गोल पण करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर एक एक करून सर्व तुकडे मी आता त्यामध्ये टाकून देत आहे, जेणेकरून ते चिपकायला नको. आणि गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवलेली आहे आणि सर्व आता त्यामध्ये टाकून देत आहे. सर्व तुकडे त्यामध्ये टाकून दिल्यानंतर आता आपल्याला छान याला उकडी येऊ द्यायची आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं याला शिजायला लागतील. बघू शकता तुम्ही, छान उकळी आलेली आहे. <clears throat> छान शिजल्यानंतरच आपल्याला ते खायला पण छान लागतील. आणि थोडा हाय फ्लेमवरतीच मी शिजू देत आहे त्याला. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिसतात ते शिजल्यानंतर. तर आपल्याला आधी ते शिजल्यानंतर आधी एक छोटा चमचा घेऊन आपण चेक करू शकतो. एका छोट्या प्लेटमध्ये दाबून बघायचं तर आपल्या स्पूनला काही चिपकत नाही.
चिपकत नाही आहे.
त्याला दाबल्यानंतर तर समजून घ्यायचं की आपला आता भरड शिज झालेला आहे, शिजलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा पदार्थ तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा, खूप छान लागतो चवीला आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगला आहे. लहान मुलांनी पण लहान मुलांनी पण जर बनवून दिला तर ते खूप आवडीने खातील. तर आता आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.